सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर काही दिवसांनी SBIकडून प्राप्त झाल्यानंतर भारतीय निवडणूक आयोगाने गुरुवारी त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर निवडणूक रोख्यांचा डाटा प्रकाशित केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फ्युचर गेमिंग आणि हॉटेल सर्व्हिसेस नावाची कंपनी राजकीय देणग्या देण्यासाठी आता रद्द करण्यात आलेल्या निवडणूक रोख्यांच्या प्रमुख खरेदीदारांपैकी एक असल्याचे स्पष्ट झाले आहे. santiago martin, ज्याला सामान्यतः लॉटरी किंग म्हणून ओळखले जाते, यांच्या चालवल्या जाणाऱ्या कंपनीने दोन वेगवेगळ्या कंपन्यांच्या अंतर्गत 1350 कोटी रुपयाहून अधिक किमतीचे निवडणूक रोखे विकत घेतले होते आणि त्यानंतर मार्च 2022मध्ये ही बाब अंमलबजावणी संचालनालयाच्या निदर्शनास देखील आली होती. मार्टिन चॅरिटेबल ट्रस्टच्या अधिकृत वेबसाईटनुसार santiago martin हे मार्टिन ग्रुप ऑफ कंपनीजचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत, ज्यांनी लॉटरी उद्योगात आपला प्रवास अगदी लहान वयातच सुरू केला होता. मार्टिन यांना भारताचा लॉटरी किंग म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी अनेक वर्षाच्या नाविन्यपूर्ण आणि विपणनाद्वारे व्यवसायात नेतृत्वाचे स्थान प्राप्त केले होते. लॉटरीच्या जगात पाऊल ठेवण्यापूर्वी त्यांनी म्यानमारच्या यांगूनमध्ये मजूर म्हणून देखील काम केलेले आहे. मित्रांनो, 2004मध्ये Foundation for Excellence in Business Practice जिनिव्हाद्वारे त्यांना व्यवसायातील उत्कृष्टतेसाठी सुवर्णपदक प्रदान करण्यात आले होते आणि भारतातील सर्वोच्च वैयक्तिक करदाते म्हणून देखील त्यांची ओळख झाली, जे केवळ कराच्या स्वरूपात प्रतिवर्ष 1 अब्ज रुपये भरत आहेत. मार्टिन लॉटरी तिकिटांव्यतिरिक्त santiago martin यांच्या नेतृत्वाखालील गट, ज्यामध्ये मार्टिन ग्रुप ऑफ कंपनीज आहे, रिअल इस्टेट, बांधकाम ते हॉस्पिटॅलिटी, सॉफ्टवेअर आणि तंत्रज्ञान तसेच बांधकाम साहित्य आणि इतर अनेक सेवांमध्ये देखील ते कार्यरत आहेत. वेबसाईटने पुढे दावा केला आहे की ते All India Federation of Lottery Trade and Allied इंडस्ट्रीजचे अध्यक्ष देखील आहेत. ही संस्था भारतातील लॉटरी व्यापाराची विश्वासार्हता वाढवण्यासाठी कार्यरत आहे.